हॅलो, थोडं हलग्या बंद करा. बेंबळीगावच्या सर्व बहुजन बंधू भगिनींना विनंती आहे की आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंचासमोर, त्यांनी खुर्च्यावर बसून घ्यावं. आजूबाजूला उभारलेले जे काही गावचे नागरिक आहेत, जे की सभा ऐकण्यासाठी बाहेरगावहून आलेले आहेत, त्यांनी समोर बसण्यासाठी खुर्च्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांनी सगळ्यांनी खुर्च्यावर बसून घ्यावं.
हॅलो.
ऊन आहे, ऊन लागत आहे, त्याच्यामुळं जे काही सावली धरून बसलेले आहेत त्यांना विनंती आहे की थोडं समोर येऊन बसावं. थोड्याच वेळात हाके साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तरी माझी विनंती आहे की आजूबाजूला बसलेले आहेत त्यांनी समोर यावं. आपल्या माता भगिनी सभा ऐकण्यासाठी उन्हात बसलेले आहेत, आपल्या लहान बहिणी सुद्धा बसलेल्या आहेत. सगळ्यांनी माझी विनंती आहे की समोर खुर्च्याची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी खुर्च्यावर बसून घ्यावं. बेंबळी गावच्या तमाम बहुजन मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की सगळ्यांनी सभेसाठी खंडोबा मंदिरा बेंबळी येथे यायचं आहे आणि येऊन त्यांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे, ते त्या सगळ्यांनी बसून घ्यावं.
हॅलो हॅलो, आपल्या बेंबळी गावातील सर्व मतदार बंधू भगिनी तसेच आपल्या 72 गावातील मतदार बंधू, तुळजापूर तालुका सर्कल येथील सर्व मतदार बंधू भगिनींना एक आनंदाची बातमी अशी आज आहे, आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे यांच्या प्रचारार्थ आज किंवा एक 10 मिनिटाच्या फरकाने प्राचार्य लक्ष्मण हाके साहेब यांचं आगमन होत आहे. तरी जे काय आपले मतदार बंधू भगिनी आहेत, चाहते आहेत, या सर्वांनी खंडोबा मंदिराकडे यांची कृपा करावी. त्या सर्वांना इथे बसण्याची सोय केलेली आहे, बाजूला पाण्याची सोय केलेली आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनी खंडोबा मंदिराकडे यांची कृपा करावी. धन्यवाद.
सर्व मतदार बंधू भगिनींना आणि समाज बांधवांना माझी एक विनंती आहे की थोडं ऊन लागू द्या, पण पुढे येऊन समोर बसा. जो माणूस आपल्यासाठी अन्नाचा कण न खाता 10-10, 15-15, 20-20 दिवस आपल्यासाठी उपोषण करतोय, त्या माणसासाठी आपण थोडं सहन करून थोडं खुर्च्यावर बसून घ्यावं अशी विनंती आहे.
हॅलो.
हॅलो. 241 तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत तडफदार
आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्ते. तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय. तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय. काय सांगू लका तुला माझी लायकी काय? काय सांगू लका तुला माझी लायकी काय? सालगडी बाप माझा होता तुझ्या रदारी, पिढ्यान पिढ्या केली होती वेठ बिगारी. झतिमतीला माझी कला आणि कारागिरी. हाता पायाला चिरा माझ्या कधी रगात सुकलं नाय. हाता पायाला चिरा माझ्या कधी रगात सुकलं नाय.